कोलबी देखा कशी सुकात घेतले खरपावर. आज आता कोलबी सोडवणार. देवकाजी आणि हरिणाना आहे आणि तिकडे ढोमी आहेत, ढोम्या पण सुकतात. इथे कशी कोलबी आहे, बारकी बारकी कोलबी आहे. एक आता जालात ना म्हावरा वाटवतात, बारका बारका कल लागल्यात, वाटवत बैसा जायले बंदरात येऊन. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. सगळ्यांना शुभ सकाळ. आता देखल्यावर थोडासा आमच्या बंदरावरचा वातावरण, सुकात घातलेला सोडं, जाळात अडकेल अडकलेला बारका बारका म्हावरा कल. आता सकाळचं अकरा वाजल्यात, तर या सकाळचा वातावरण देखलाव. आता आमच्या घरात मस्तपैकी आहे बनवते चिमोरांचा कांजी, तयारी चालू आहे, तर ती व्हिडिओ देखा आता. कारण तुमची कमेंट आलती की आई जेवण कैसा बनवतो ता एकदा दाखवा रेसिपी एखादी. तर मस्तपैकी चिमोराचा कांजी बनवत आहे, तर देखू या व्हिडिओत. आणि मग आपल्याला जायचं आहे इकावला. आपण गावोगावी कोकणांचं गाव फिरताव, तैसे इकावला जाऊ मग. तर मस्तपैकी आधी पहिले आहे चिमोरी कापून घेते. भरलेली आहेत ना, भरलेली आहेत. कैद नांदली आई?
जगनदादासने आणले.
हो काय, जगनदादन दिल्यात. तर आई बनवणार आहे या चिमोऱ्यांचा कांजी.
कांजी.
आणि आता या वाटाण या पण पाटावर वाटला आहे आणि
खोबरा.
खोबरं आहे ना फक्त. आईच्या हातची रेसिपी. तर कांदो कापून घेते आहे. तर आईने एका टोपात तेल घेतला, त्यात पहिले कांदो गादावलो, नंतर या वाटण टाकला.
असेच पहिले लोक करायचे ते बोलतील.
हम्म, आत्ताची वेगळी पद्धत असते ना. आता डायरेक्ट गॅसवर टोप ठेवतात,
आणि कांदो.
मग तेल वटतात, तेल थोडंसं तापवतात
पहिलीची सवय अशीच होती आमची.
आणि मग सुरुवात होतं.
आता अशी सुरुवात आहे.
आता नाही, पहिली सुरुवात आहे, <laughs> आता वेगळी सुरुवात असते. रायन डायरेक्ट टोप ठेवलो गॅसवर आणि तर मसाला टाकते, कोली पद्धतीचो मसालो, लाल मसालो, त्यानंतर ही हळद, तर कांजी शिजते आता, फक्त मीठ टाकावचं आहे. नंतर काहीच मिनिटात कांजी तयार. आईच्या हातचा चिंबोरांचा कांजी टाक आता. तर आता फायनली आहे, उकोल आल्यावर मीठ पण टाकला पटकन एक चिमट्याने. आई इकडे देख. तर आता आईने आंबावशी घेतलं आहे, आंबाची तर टाकले.
ना कोकबाच आहे, कोकबाच आहे.
अच्छा, कोकम, कोकमाची आंबावशी. आणि या चिंबोऱ्याचा कांजी आता फायनली सगळं टाकून झाले. थोडा वेळ शिजल आणि मग खावायला तयार. तर मस्तपैकी फायनली कांजी तयार झालेला आहे चिंबोऱ्यांचा. <laughs>
होणार होतो तर तुम्हाला की इथं तुम टाका.
कसं काय निघलं?
तर आमच्यापर्यंत ना पोचली भाषा. ती काय काय लिहून घेतली मग आम्ही सांगतो.
देखले आमच्या आईच्या हातची रेसिपी. मस्तपैकी चिमोऱ्याचा कांजी खाल्लाय. आणि आता निघाले हे बांगडं घेऊन इकावला. मस्तपैकी मालवणी बांगडा आहात आणि ते ते कडबांगडं आहे. आणि इकडं सुकाट आहे का सुकी. आणि गाडी आणलंय आमच्या भांजी मामांची, कारण आमची गाडी नेलंय महादेव दादानी. तर आपलं ना आहे ना सुक्या म्हावऱ्यासाठी कमेंट्स भरपूर येतात, पार्सल वगैरे पाठवणार काय, डिलेवरी वगैरे करणार काय मुंबईला, तर ती पण करावची आहे. पण थोडंसं प्रॉब्लेम म्हणजे डिलेवरी जैत ना मी करावचो ना त्यांचा नंबरच नाही भेटत आता फोनात, कारण पाऊसभर काय मी तिथं गेलोच नाही. आणि जसं त्यांचा होता डिलेवर करावची एरिया तिथं गेलो तर त्यांचं हेच नाही, ऑफिसच नाही आहे. स्वतः मना जाऊन शोधावं लागेल. जर त्या सापडला आणि कंटिन्यू डिलेवर करावला होत असेल तर नक्की मी त्या चालू करणार आहे. बाकी काही नवीन ऑप्शन असेल ते पण शोधणार आहे, देखूया कैसा होते त्या. बाकी थोडंसं दिवस वाट देखा, शक्य जायला शक्य होईल तेवढ्या लवकरात लवकर आपलं ना ऑनलाईन सेवा चालू करायची आहे.
जर तुम्हाला काय ऐसं माहिती असतील ना ऑप्शन ऑनलाईन सुका म्हावरा पाठवायचं, तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मला मदत होईल. कारण मसयामध्ये आहे ना एक पोस्ट ऑफिस पण आहे, त्या इथनं मी एक दोन वेळा तर पाठवलेला, पण नंतर त्यांना माहिती पडला की मी Dryfish पाठवते, तर ताई अलाव नाही करत. ते बोलतात की ऐसला काय नाही पाठवू शकत. सो दुसरं काय ऑप्शन माहिती असेल ना तर सांगा.
चार
हा नको, हा पोटला फुटला.
मग ये ये घ्या.
तर आता आलोय वरलच्या गावात.
तिला बाळाला
कच्या
तुझा तर दोन दोन पण बांगड घेतात.
कच्या बाय असला कुणी दोन घेतला?
नाही पन्नासच खावचं.
बाळाला तिला नको का?
एक दे.
ती नाही देणार मला पन्नास काय?
चार दिवस नाही दिलं, चार दिवस नाही दिलं ते तू बोलतेस ते.
हो, दोन दोन दिला पंचवीस.
कुठं ना रुपया बाब एक
मग राहून देतो.
नाही देणार तर
दे त्याच्यावर.
नाही म्हावरा सस्ता नाही. तुला दे
दे मला पन्नास. मग काय वैसे ठेवून या तुम्ही फ्रीजला. तो आहे ना फुटला
मला दे की.
घे.
फुटलेला, मी कामाला काय करत करत दे
उपरली घमेल तो
कसं परला
तर
हे किती आता मला दिले?
पन्नासच पंचवीसचं दोन घे.
पन्नासच नको म्हणा मला.
नको ना आपला ना.
म्हणजे हा पण काय झाडाच घेतलाय तो एक हजार.
दुसरा घे मग तुझा म्हणे दीड हजाराचं बांगड्या तर
पन्नासच नको ना रुपया.
पन्नासचं नको दहा टनाचं घे. बाबा आईली ती म्हातार जा.
हम्म.
धर जायचं ठेवून ये.
तर होसं कसं नाही का तरी खावत्यात द्या का कया ह्या बापासना घ्या. होसं कसं फिरिसात न्या.
मी पा असं न्या तुमच्या टोपात ठेवा, मग मी
एक न रुपया दे.
नाही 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 घेतलं तरी चालेल.
तुमचा टोप उचलून देईन. नाही ते देणार मी सांगताय हे तुम्हाला.
नाही बा रुपया दे
मग
मग दे.
म्हणजे
ठेव नाही.
हे तुझ्यात पाणी आहे काय
नाही. मी सा
हो
बघू मी मला पाव किलो देऊन जा.
मी सांगायचे नाही एक ते.
नका सांगू तरी नाही.
काय भात कापाय चाललं?
आ?
भात कापाय?
हो.
सांगू नको तरी नाही भेटणार. नाही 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 तू ठेव मग.
ए
पार कसा दे.
नाही बारका पण नाही मोठा पण नाही.
नरुमा दे पाव किलो मला देऊन जा त्याच्याशी.
ठेव.
एकशे वीस
हो तू देऊन जा तिथं. मी हराम
दे बाबू.
हा
एक
नाही
धर मग एक न रुपया दे ना ते धर.
ठेव ठेव तू ठेव.
हो. हम्म, आता सुकवलेले आहे.
कशी मग?
एकशे तीस पाव किलो.
एकशे तीस रुपये पाव किलो.
तीस रुपये कसा लाभ? एकशे तीस
सुकवायची मेहनत तीस रुपये.
सुकायची नको,
तीनशे रुपये.
कशी वाटली सुकाट?
सुक चांगले आहे, मस्त आहे ते.
हां,
पण ते एवढे शंभर दीडशे तीस घाला
फ्रेश आहे. हे काय हे काय नाचणी?
नाच नाही हो.
हो हो
पाकराय घेतली हो?
हा हो, का पाऊस ऊन
पाकराय घेतली हो.
काय घेतला?
ऊनच नाही आज.
हम्म, घेतायत वाटतं मावशी.
पावकुर घेतली असेल पण तू कायचे काय भाव सांगते मला बोलतील ना माणसा.
हो या लोकीना विचार बाबू कवा आपली गेलो परवाची दिस ना कालचा दिवस गेले.
हम्म.
काय आहे तुझं आपला बिलं ते घे मला पण.
विकता पाकता घे.
एक कोंबडी बांधले. हम्म.
धर.
मावशीने पाव किलो सुकट घेतलेले आहे आजीनी.
घे बाबा.
पाच रुपये पाव किलो किती घेऊ घेऊ.
पाच रुपये.
कुठला ना किती आहे त्याला?
सुकट घ्या, बांगडा घ्या.
बांगडा आहेत बांगडं, बांगडा आहेत बांगडं. इकडे कलच पाव घेतल्यात, झोरलेलं भात. हम्म कसा भात झोडतात तो बघताय. आजी बांधतायत भार. हम्म आजी पण झोडते. हम्म तिकडे आई बसले.
एवढी पण बारीक का काय बोला काय लागलो गे.
सुकट सुकाट पण टाकली. इकडं तांदूळ सुकट घेतल्यात. हा
ना नाही तुम्ही ठेवलंच तरी चालेल, एकदा ठेवलं एकदा ठेवलं.
ते हातावर
गाडी काय
गाडीन काय नाही घेतलं.
तुकट बांगडा काय रंगला तुकट आली ना. नाही आता तर एक बैल एवढं द्यावं मला, मग द्या तुम्ही कधी तरी घेतली का कधी तरी द्या. परवाच्या दिवसावर येईल तुम्ही. आमच्या बाप्पा आली का
आजी चुलीसाठी लाकडा तोडतायत.
दीडशे रुपये पाव किलो लागले बाई तुका.
हम्म.
विचार कसल्या
मग आता काय कोण खात नाही ती.
आधी जाऊन पहिले दीडशे रुपये पाव किलो मछली आहे की नाही
आपण एक मार्गात दिले कसं जमल. ही बघ, मी आणली ती बघ काल आणली.
हा मग म्हटले गेले
हो.
वीस रुपये.
ते दीडशे रुपये म्हशी कसा आहे? म्हणजे एकशे वीसांनी दिला तर काय फरक आहे? येते ते.
ती बाई किती सूप येऊ का?
एकशे तीस, एकशे तीस, एकशे तीस.
मामी बांगड्या आहेत, घे.
गप नरुबा,
बांगडं
<laughs>
पागल हा नरुबा.
तू पडते घे.
एकशे तीस, एकशे तीस पाव किलो.
बांगड्या आहेत घे. नाही, वीस आहे, घे.
एकशे वीस, एकशे वीस आहे. नाही नाही नाही, एकशे तीस. चांगली आहे, बाय मावशाचे पैसे घेऊन जावत आहे म्हणा.
तू गप का? नाही, तशी नाही नरून बाया काय काय लागली काय येते वजन दगडू दाखला बिगला आहे का?
काय नरुबा वा काय काय जा देव का बायजीत काम घेतले जा ने जाऊ उद्या घेऊन. मला आता जाईल नाही.
बघ, या या बाबू, या सरकार बघ, या डागाच्या वरती हिला घेणार नाही आम्ही.
एकाला एक नाही, एकाला एक असं ना.
हा.
नको घेऊ. तुमच्या गावात नाही तर पोट नाही भरावता. किती तरी गाव फिरताय मी विचार बाबलो.
नाही बघ. हे. नाही, नाही आला तरी वांदा नाही ना, आम्ही नाही बोलवीत.
आल्याशिवाय काय राहतीच नाही.
वरेल गावाशिवाय करमणार नाही वाटतं आईला.
आमच्या गावाशी धरणं नाही होणार.
एकशे वीस.
बेस कर तू, बेस काटा पकड बरोबर.
लोकांच्या गावात माणसा कोण घालत नाही.
बेस बघ.
अजून दोन दे.
टाक नरू मावशे.
या वडाच्या गावातच.
कोणाच्या गावात
मना दे.
टाक ह्याच्यावर. ए, टाक बरोबर. आली आली, घे, घेऊन ये आली.
टाकावची नाही.
ह्या तुला हाय जा, घे.
सारी घेतली का तरी पावकर देत आपल्याला तू.
मनाच दिली.
हे बघ, काहीतरी सुमन बा बोलून.
अरे याच्यावर टाक सुमन बा.
का पिशवी आहे? नाही रे, मी कशी हात घालून मला वाटतं दुसरी कोण आले हो.
तिला टाकाय सांग. ह्याच्यावर टाक नाही तर बघ.
मारीन तुला.
नाही.
तुझ्या मेवण्याचा. बोली ना.
हम्म.
काय म्हणत होतो हे आहे.
आता कशा चालला.
मग घे ना पंचवीस दोन.
ए बा, विचारा का काय काय कोण खाता उद्या उपास आहे.
नाही. नरुबाई दिलं तो मी.
दरवर्षी दे पिशवी. तुझ्या पिशव्या पण नाही वाटतं.
सुकाट लगेच सुकात घेतली.
मग मी म्हणा बघ.
नाही बा
आमच्या पाय पोट दुखाले पैसा दिलं.
<laughs>
देवा देवा डोलं
मावशे.
ही कुणा
पापी.
नको नको, एक बारीक बारीक मोठा दे.
कुणाची हाय? पाव किलो घेत आहे.
नाही बा देव.
घे आता फटाय तो घे, तू पण हात घालून घे.
तू घे.
काय पिशव्या नरबशी भाऊ, पिशव्या आणायच्या असं चांगली आता. काय रे बा,
पिशव्यांचा एक पाकिट घ्यायला पाहिजे.
नाही तर काय.
हे दोन असतात बाबा, दोन पन्नास.
हम्म.
ते दे मावशी, दे चल.
घे चावली चावली घे.
मग
तू साध्या किती बदलवतस कुठं म्हणून नरम असे बघते टोपऱ्याकड.
ला आता.
उद्या उपवास नसला तर उद्याला घेतलंच टोपऱ्यामध्ये. उद्या गुरुवार आहे ना, माणसाला नाही.
गुरुवार आहे.
नको नको बा, गुरुवार गुरुवार गुरुवार.
लांबचं भाल.
हाय मसल्याला हाय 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 बघितला नाही मसल्याला आहे.
आता कुठं पाठवतेस?
आपण काय मग दोन दोन मग घे ना पंचवीस.
उद्या उपवास. टाकायचा त्या बारीक.
काय बारीक देते.
चार दिला पन्नास आता तर ह्याने नेलं सांगे नेलं सुमनी नेला आमच्या
चार घेतलं तर बारीक टाकील.
काय काय
बांगड्याला चार नाही घेतलं.
नाही सुमनी आमच्या घेतला नाही घेतला.
माझ्या काम करून गेला तर सुटून
असं सुटून तर बरा, सुटून चार जातात काय ते मच्छी खाय.
नाही तर काय. मिरावती दे मिराला.
पण तिथे दे.
हे बाबा ते कोणचे घेतात ना सुकाचं ते आता खपायलाच नाही.
उद्या उपास आहे बा.
आणि हे खपवता हे घे.
ए, सुट्टा घेऊन ये खाली, मला सुट्टा होईल.
आणि हे बा- म- सुकट ठेवू.
सध्या शेतावरची धावपळ चालू आहे. भात कापावला जातात, कोण भात कापून घेऊन येतात. हा हो चालेल चालेल, विचारतो मी आहे काय. तुमचं नाव काय सांगू? नानीने. चालेल. गाडी देवाची आहे, ज्यांची आणले त्यांची, तेव्हा चाललंय मी आता. हे का अजून भात. तर मस्तपैकी जेवलो आणि आले परत वरलच्या गावात. जेवायला मस्तपैकी म्हावऱ्याचा कांजी होता, बांगड्याचा कांजी, उकारलेला कामेरा आणि फ्राय केलेला बांगडो आणि जोडीला भाकरी. मस्तपैकी जेवलं आणि परत वरलच्या गावात आले. आता साडेतीन वाजावला आल्यात, तरी पण अजून आई इकतंय. तर बांगडं वगैरे खपवायला घेतलेलं आधी कुंबल्याच्या गावात, कुंबल्याच्या कोंडावर जाऊन आले. हे वरळचे संतोष काका हात करतायत आपल्याला.
चाललोय मजगावला,
कशाला?
जरा डॉक्टरकडे चाललोय आहे.
अच्छा, डॉक्टरकडे जाताना पण एकदम तंदुरुस्त दिसताय तुम्ही. डॉक्टरकडे जाताना पण एकदम तंदुरुस्त दिसताय बोललो.
नाही, तंदुरुस्त म्हणजे कामासाठी चाललोय आहे, असं काही बिमार म्हणून नाही.
अच्छा अच्छा, हां कामासाठी.
हे बघा, हे असे आमचे प्रकाश धाडवे पुजारी उर्फ पुजारी राधाकृष्णाचे.
हम्म. अच्छा, खूप सारी मेहनत बाहेर आणतायत कधीपासून?
आता व्हिडिओ करायचे खाली आमची, आता रोज व्हिडिओ करायचे.
सकाळपासून. हम्म, भात झोरणीचं बांगडं खपावलं, थोडंसं रेल्यात वाटतं. आणि आता सुकाट इकावचे आहे. आणि आता आहे ना ही कौशलची गाडी आणली मी, कौशलची ॲक्टिवा. जेवून वगैरे आलो परत आईच्या इकडं.
अं?
हे एक जुना घर देखा कैसा वाटते, मस्त त्याला कलर पण केलाय, पूर्ण जोता दगडांचा आणि खांबात ना हे ते लाकडी आहेत आणि कौलारू कौलारू घर आहे, त्याला मस्त कलर मारलाय. सगळं वासं पण लाकडी, दरवाजा पण जुना आहे. मावशी जेवल्या?
जेवलं ना लेखा जेवले. हा पाऊस उठला होता ना,
हम्म, पावसाने वांदा केला ना.
आता घेत होता, आज उठला होता ना सकाळी.
हा, पाऊस उठला की भ्या वाटतं ना.
तर मग आणि तो कापायचा असतो ना तो बरा, कापलेला गुंडाळायला मग कंटाळा येतोय पावसाचा हात घालायला.
हम्म हा ना. हम्म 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 खाला बिला झाला हा चोपून, खाला बोलो झाला मस्तपैकी.
बाबा खरा झाला झाला सारवायचा झाला भात आणायची.
सारवायचा आहे ना अजून, मेहनत काही खपायची नाही. वरलगावांची एकमेव पिठाची गिरीन, मुक्ता फ्लोअर मिल, धान्य दळण्याची गिरीन, श्रीची साऊंड सर्व्हिस, मुक्काम वरळ, पोस्ट मजगाव, तालुका मानगाव. ते काय हे जुना आहे पोस्ट एकदम. आमचा पहिला तालुका मानगाव होता, आता तळा तालुका आहे आणि जिल्हा रायगड, आता पण रायगडच आहे. हो,
उद्या काय आणशील बाबू? उद्या गुरुवार आहे.
अजून उद उद्या आता काय मच्छी भेटली तर आणणार.
आज घेतला
नारळ मांडला.
नारळ आणला डबरीवर आहे.
हम्म. भात दे का कैसे ठेवलंय सुकवाव मस्त साईड साईडनी. भात कापणीचा व्हिडिओ हे बघा, मस्तपैकी भात जोडणी, भात झोरणी चालू आहे शेतावरच.
मस्तपैकी शेतावरशी फिरत फिरत आलो, मस्त वाटलं मला पण. आणि कैसं भात कापतात, बाहेर डोक्यावर आणतात, जाम मेहनत आहे. काही लोक आहे आता शेतावरच झोरावला घेतल्यात, काही लोक तिकडं घरापर्यंत नेतात. आणि शेता एकदम दूर दूर आता एवढ्या दूरशी पूर्ण गावात नेतात. इथनं तर घरा पण नाही दिसत या झाडांच्या पाठी घरात. वरलचं गाव आहे. तर एवढी सगळी मेहनत आहे. आणि या मेहनतीत पण डुकर केलटा त्रास देवाला येतात, बराचसा नुकसान पण करून टाकतात शेतांचं. भात पाडतात, भात खातात, जाम नुकसान पण सहन करावं लागते. इथे का संध्याकाळची शाळा सुटली, आता संध्याकाळचं साडेचार वाजतात. यांची शाळा एकदम शाल गावाच्या बाहेर आहे, इकडे आहे. मस्त एक छोटंसं ब्रिज आहे, इकडे ही वाहती नदी आहे आणि नदीच्या पलीकडे तर आपल्याला दिसते मंदिर, त्यातच त्यांची शाळा पण आहे. मस्त नारळीची झाडा, बरीचशी झाडा पण लावल्या शाळा चालत. त्याला आई पण विकून आईली आणि चाललो आता घरा. संध्याकाळ झाली. जाता जाता मस्तपैकी दिलेली चहा मावशीने, दूध
नंतर इथं शिंगटे घ्या बसलो.
दुधाची चहा.
पोरीच्या मोबाईलवर गेला नावाच्या.
तर संध्याकाळचं सहा वाजता आलो आम्ही आमच्या गावात. बावीसशे पण का खेकडी इकावला मांडल्यात.